सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून नवरात्र उत्सवाला सुरुवात होणार असून नवरात्रीमध्ये नवदुर्गेच्या नऊ रूपांची पूजा करण्यात येते. देवी दुर्गा मातेने महिषासूर राक्षसासोबत नऊ दिवस युद्ध करून त्याचा वध केला होता आणि म्हणूनच हा उत्सव आदिशक्तीला, स्त्री शक्तीला समर्पित करण्यात येतो. नऊ दिवसांच्या युद्धानंतर देवी दुर्गा मातेने राक्षसाचा संहार करून चांगल्यावर वाईटाचा विजय मिळवला होता आणि त्यामुळं या नऊ दिवसांना आणि या देवीच्या नऊ स्वरूपांना नवरात्रीमध्ये विशेष महत्त्व असतं आणि याच कारणामुळं हा नवरात्र उत्सव अखंड नऊ दिवस चालतो. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये दुर्गा मातेच्या नऊ स्वरूपांची पूजा करण्यात येते. तर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवी मातेचं प्रथम स्वरूप असलेल्या देवी शैलपुत्री मातेची पूजा करण्यात येते. तर आपण आज या व्हिडिओमध्ये देवी शैलपुत्री मातेची पूजा कशा प्रकारे करायची आहे, कोणती माळ अर्पण करायची आहे, नैवेद्य कोणता दाखवायचा आहे, मंत्र कोणता म्हणायचा आहे, त्याचबरोबर या नवरात्रीच्या पहिल्या दिवसाचे महत्त्व काय आहे, त्याचबरोबर इतर देखील महत्त्वपूर्ण माहिती अगदी थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहताना व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. दुर्गा मातेचे प्रथम स्वरूप असलेली देवी शैलपुत्री माता पर्वतांचा राजा हिमालयाची कन्या असून या देवीचं वाहन बैल म्हणजेच वृषभ आहे, म्हणून तिला वृषारूढा असं देखील म्हटलं जातं. तसेच भक्त तिला उमा या नावानं देखील ओळखतात. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवी शैलपुत्री मातेची पूजा करण्यात येते. देवीच्या उजव्या हातात त्रिशूळ आहे आणि या त्रिशूळाने ती शत्रूंचा नाश करते, तर डाव्या हातात कमळाचं फूल आहे जे शांती आणि ज्ञानाचं प्रतीक आहे. ही निसर्ग स्वरूपा देवी आहे. हिमालय आपल्या शक्ती, दृढता व स्थिरतेचं प्रतीक आहे. स्त्रियांनी या देवीची पूजा करणं श्रेष्ठ आणि मंगलकारी मानलं जातं. पौराणिक कथेनुसार एकदा प्रजापती दक्षाने मोठा यज्ञ केला. भगवान शिवशंकर आणि देवी सती वगळता सर्व देवी देवतांना या यज्ञात आमंत्रित करण्यात आलं होतं. देवी सतीलाही या यज्ञाला जायचं होतं, पण महादेवांनी त्यांना समजावलं की प्रजापती दक्ष आपल्यावर नाराज आहेत म्हणून त्यांनी आपल्याला बोलावलं नाही. पण देवी सती हट्ट सोडण्यास तयार नव्हत्या आणि भगवान शंकरांची परवानगी घेऊन त्या यज्ञाला गेल्या. यज्ञात त्यांच्या आईशिवाय कुटुंबातील कोणीही त्यांच्याशी बोलत नव्हते. घरच्यांचे हे वागणे पाहून देवी सतीला खूप वाईट वाटले. त्याचवेळी प्रजापती दक्ष महादेवांविषयी अपशब्द बोलून त्यांचा अपमान करू लागले. देवी सतीला भगवान भोलेनाथांचा अपमान सहन झाला नाही आणि त्यांनी त्या यज्ञात उडी घेऊन आपल्या शरीराचा त्याग केला. भगवान शिवशंकरांना हे कळताच ते दुःखी झाले आणि त्यांनी आपले सैन्य पाठवून यज्ञ समाप्त केला. या घटनेनंतर देवी सतीने शैलराज हिमालयात दुसरा जन्म घेतला. हिमालयात जन्मानंतर त्यांना शैलपुत्री म्हटलं गेलं. उपनिषदांमध्ये या देवीला हैमावती असं देखील नाव मिळालं आहे.
देवी शैलपुत्री माता हिमालय कन्या असल्यामुळे शैलपुत्री देवीला बर्फाप्रमाणे पांढरा रंग अतिशय प्रिय आहे. म्हणूनच या देवीची पूजा करताना पांढऱ्या रंगाच्या फुलाने ही पूजा करावी. तसेच पांढऱ्या रंगाचे वस्त्र देवीला अर्पण करणं शुभ मानलं जातं. त्याचबरोबर देवीला नैवेद्य अर्पण करताना पांढऱ्या रंगाच्या मिठाईचा नैवेद्य अर्पण करावा. तुम्ही मग साखरेचा, दह्याचा, दुधाचा किंवा साखरेपासून दुधापासून बनवलेल्या कोणत्याही मिठाचा मिठाईचा नैवेद्य अर्पण करू शकता. शैल म्हणजे पाषाण आणि पाषाणाप्रमाणे ठाम राहण्याची प्रेरणा यातून मिळते असं म्हणतात. नवरात्रीच्या या पहिल्या दिवशी रंग येत आहे सफेद, पांढरा. पांढऱ्या रंगाची वस्त्र परिधान करून या शैलपुत्री मातेची पूजा करायची आहे, जेणेकरून केलेल्या पूजेचं विशेष फळ प्राप्त होईल. त्याचबरोबर मातेला पांढरा रंग अतिशय प्रिय असल्याने पांढऱ्या रंगाच्या फुलांची माळ ही आपल्याला या मातेला अर्पण करायची आहे. त्याचबरोबर अगोदर सांगितल्याप्रमाणे पांढऱ्या रंगाच्या मिठाईचा नैवेद्य, कोणतेही नैवेद्य तुम्ही सफेद रंगाचा या मातेला अर्पण करू शकता. त्याचबरोबर या शैलपुत्री मातेचा मंत्र आहे ओम देवी शैलपुत्रे नमः. या मंत्राचा या नवरात्रीच्या पहिल्या दिवशी जास्तीत जास्त जप करायचा आहे. देवी शैलपुत्री मातेचा जन्म शैल किंवा दगडातून झाला असून त्यांची पूजा केल्यानं जीवनात स्थिरता येते. देवी शैलपुत्री मातेच्या पूजेमुळे वैवाहिक जीवन सुखी राहते आणि घरात सुख समृद्धी येते, भरभराट होते. त्यांच्या उपासनेने मुलाधार चक्र जागृत होते, जे अत्यंत शुभ मानलं जातं. तसेच नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवी शैलपुत्रीची पूजा केल्यानं चंद्राशी संबंधित सर्व प्रकारचे दोष दूर होतात आणि सौभाग्य प्राप्त होतं. तर अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये देवी शैलपुत्री मातेची पूजा कशी करावी, मंत्र कोणता आहे, माळ कोणते आहे, रंग कोणता आहे, त्याचबरोबर नवरात्रीच्या पहिल्या दिवसाचे महत्त्व काय आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेतलेली आहे. तरी देखील तुमच्या काही समस्या अडचणी असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. जर तुम्हाला जर मंत्र जरी समजला नसेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.